Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
अभिजित मंगल कार्यालय भोर इथं दोनशे तीन भोर विधानसभा मतदारसंघ मतदार केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी यांचे प्रशिक्षण संपन्न झालं. यावेळी राजेंद्र कचरे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, दोनशे तीन भोर विधानसभा मतदारसंघ, एस एम एल टी तथा उपजिल्हाधिकारी, मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी यांनी उत्कृष्टरित्या मार्गदर्शन प्रशिक्षण दिलं.
यावेळी राजेंद्र कचरे म्हणाले की भोर विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या दुर्गम भागातील मतदान केंद्रावर संदेशवाहक नेमण्यात आले आहेत. त्यासोबत स्थानिक पातळीवर कार्यरत ग्रामसेवक, तलाठी, कोतवाल आदींची मदत घ्यावी. मतदानाच्या दिवशी तांत्रिक अडचण असल्यास तात्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती देऊन स्थानिक पातळीवर ती तात्काळ दूर करावी. मतदान केंद्राबाबत दर दोन तासांनी माहिती प्राप्त होईल असे नियोजन करावे. मतदानाच्या अगोदरच्या दिवशी तसेच मतदानाच्या आदल्या दिवशी, मतदान दिवशी आणि मतदान झाल्यानंतर कर्तव्य बजावत असताना भारत निवडणूक आयोगाच्या अद्ययावत सूचनांचे पालन करावे. यावेळी भोरचे तहसीलदार सचिन पाटील आणि निवासी तहसीलदार अरुण कदम उपस्थित होते. यावेळी ईव्हीएमचे बॅलेट युनिट आणि कंट्रोल ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची तपासणी करण्यात आली. मतदान केंद्रांची रचना, मतदान साहित्याची वाहतूक, केंद्रावरील सुरक्षा व्यवस्था, अभिरूप मतदान, मतदानाच्या वेळी आदर्श आचारसंहितेचे पालन आदींबाबत राजेंद्र कचरे यांनी माहिती दिली. तसेच यावेळी सर्व संबंधित अधिकाऱ्यांना ईव्हीएम तंत्राच्या प्रात्यक्षिकासह प्रशिक्षण देण्यात आले.
सर्वांना माहित आहे, यावर्षी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत आपण सर्वजण पस्तीस बारामती या एका महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघांतर्गत कामकाजासाठी तयार आहोत. पस्तीस बारामती या लोकसभेचं मतदान आजपासून शार्प एक महिन्यानंतर, म्हणजेच आपल्या हातात आजचा प्रशिक्षणाचा दिवस सोडला तर मोजून अठ्ठावीस एकोणतीस दिवस आहेत प्रत्यक्ष फील्डवर काम करण्यासाठी.
मला मान्य आहे, तुम्ही वेगवेगळ्या विभागात, त्यामध्ये शिक्षक, पाटबंधारे, नगरपालिका, वेगवेगळ्या विभागात आपण काम करतोय. नियमित कामासोबत आपल्याला निवडणुकीचं काम करावं लागतं. आपण सर्वांना ड्युटी का आली? तर आपण शासकीय अधिकारी आणि कर्मचारी आहोत, बरोबर? रस्त्यावरच्या कुठल्या येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला ड्युटी का नाही आली? की निवडणूक आयोगाने घटनेच्या कलम तीनशे चोवीस अन्वये भारतातील सरकार बनवण्याची जी प्रक्रिया आहे ते काम निवडणूक आयोगाला दिलंय आणि निवडणूक आयोगाने आपल्याला दिले. म्हणजे डायरेक्ट भारतीय राज्यघटनेने ते सर्व काम तुमच्या आणि आमच्यावर सोपवलेलं आहे.
N T V news Marathi, Pune.